जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक चौदा ते पंधरा हजार क्रेटची झाली. बाजारभाव सकाळी अडीचशे पावणे तीनशे रुपयेपर्यंतचा मिळाला. नंतर मात्र थोडेसे बाजारभाव डाऊन झाले. गावठी टोमॅटोला शंभर ते दीडशे रुपयाचा बाजारभाव मिळाला आणि संकरित व्हरायटीला बाजारभाव दोनशे ते अडीचशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. सध्या गावठी टोमॅटोचे बाजारभाव डाऊन झालेले आहेत आणि संकरित व्हरायटीला बाजारभाव साधारण अडीचशे पावणे तीनशे रुपयापर्यंत मिळत आहेत, परंतु सरासरी बाजारभाव एकशे पन्नास ते दोनशे रुपयापर्यंतचा मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारण चौदा ते पंधरा हजार क्रेटची झाली. सध्या हवामान बदलल्यामुळे टोमॅटो पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव होतोय. टोमॅटो लवकर पक्व होत आहेत. शेतकरी बांधवांनो, टॉ टोमॅटोची प्रतवारी व्यवस्थित करून आणा. चांगला माल, मध्यम माल, लहान माल असा वेगळा जर प्रतवारी करून आणला तर टोमॅटोला योग्य प्रकारे बाजारभाव मिळणे आणि व्यापारी आणि शेतकरी यांच्यामध्ये तुतुमिमी वादावादी होणार नाही. शेतकरी बांधवांनो, सध्या टोमॅटोला बाजारभाव कमी झालेले आहेत. आपण योग्य प्रकारची दखल घ्या, मालाची निवड व्यवस्थित करून आणा का जेणेकरून व्यापारी आणि तुमच्यामध्ये वाद होणार नाही. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकरी बांधवाचा होणारा खर्च देखील यामधून फिटत नाही, अशी खंत शेतकरी बांधव व्यक्त करत आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार चांगला असल्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामधून टोमॅटो विक्रीला आणत असतात शेतकरी आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी व्यवहार पारदर्शक, वेळेवर पैसे मिळतात. त्यामुळे शेतकरी बांधवांचा कल नारायणगाव मार्केटकडे अधिक असतो. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.